शेगाव नगर परिषदेला मिळालेल्या नवीन अग्निशामक वाहनांचे लोकार्पण जागतिक योग दिनी आमदार डॉ. संजय कुटे यांच्या हस्ते उद्घाटन. शेगाव नगर परिषदेला प्राप्त झालेल्या अत्याधुनिक अग्निशामक वाहनांचा लोकार्पण सोहळा आज शुक्रवार दिनांक 21 जून रोजी जागतिक योग दिनाच्या औचित्याने उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार डॉ. संजय कुटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेगाव नगर परिषदेला प्राप्त झालेल्या दोन अग्निशामक बुलेट्स, एक अग्निशामक कार आणि एक अग्निशामक ट्रक यांचा लोकार्पण सोहळा फीत कापून करण्यात आला. यानंतर अग्निशामक अधिकाऱ्यांनी अग्निशमनाचे प्रभावी प्रात्यक्षिक सादर करून या नव्या वाहनांची क्षमता दाखवून दिली. विशेष म्हणजे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी स्वतः अग्निशामक बुलेट व अग्निशामक कार चालवत प्रत्यक्ष अनुभव घेतला. यावेळी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे तसेच इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांना साथ दिली. शेगावसारख्या शहरात वाढत्या नागरिक वसाहतीमुळे आपत्कालीन सेवाचा दर्जा उंचावणे ही काळाची गरज होती. याचबरोबर शेगाव हे संत गजानन महाराजांचे पुण्यस्मरणीय स्थान असून दररोज हजारो भाविक व पर्यटक दर्शनासाठी येथे येत असतात. या पार्श्वभूमीवर नव्याने प्राप्त झालेली ही अत्याधुनिक अग्निशामक वाहने शहराच्या तसेच भक्तांच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या उपक्रमामुळे शेगाव शहराची आपत्कालीन प्रतिसाद क्षमता मोठ्या प्रमाणावर वाढणार असून भविष्यात उद्भवणाऱ्या आगसदृश आपत्तीवर अधिक वेगाने व परिणामकारकपणे नियंत्रण ठेवणे शक्य होणार आहे. नगर परिषद प्रशासन व लोकप्रतिनिधी डॉक्टर संजय कुटे यांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि शेगावच्या विकासाच्या दिशेने टाकलेले हे एक भक्कम पाऊल ठरणार आहे. Yuva Kranti News, Shegaon.